Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोरक्षकाकडून अडवलेली जनावरे जातात तरी कुठे? गोशाळेत की दुसरीकडे? भीमशक्ती सामाजिक संघटनेचे मराठवाडा संघटक चंद्रकांत खरात यांचा सवाल. कुरेशी समाजाच्या व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली जनावरे गोरक्षकाकडून अडवणूक करून ताब्यात घेतलेली जनावरे जातात तरी कुठे, याचा शोध घेतला पाहिजे. गोरक्षणाच्या नावाखाली हीच लोक जनावरे विकतात की काय, असा सवाल भीमशक्ती सामाजिक संघटनेचे मराठवाडा संघटक चंद्रकांत खरात यांनी केला आहे. ते पुढे म्हणाले की शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांचा सर्वे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी, अशी लेखी निवेदनाद्वारे केज तहसीलचे तहसीलदार राकेश गिड्डे यांच्याकडे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे मराठवाडा संघटक चंद्रकांत खरात सर यांनी मागणी केली आहे. जर सदर मागणीची प्रशासनाने दखल घेतली नाही तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मराठवाड्यामध्ये जन आंदोलन छेडण्यात येईल, असा प्रशासनाला इशारा देण्यात आलाय. याबाबतची सविस्तर माहिती अशी की सध्या कुरेशी समाज बांधवांनी आणि व्यापाऱ्यांनी संबंध राज्यभर जनावरांची खरेदी विक्रीसह इतर व्यवसाय बंद करून संप पुकारला आहे. कुरेशी समाज बांधवाच्या आणि व्यापाऱ्यांच्या संपामुळे सध्या शेतकरी अडचणीत सापडलेले आहे. त्याकरिता शासनाने तात्काळ शेतकऱ्यांच्या निरंतक मोडलेल्या जनावरांसह इतर भाकड जनावरांचा सर्वे करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्यात यावा, अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे चंद्रकांत खरात सर यांनी केली आहे. जर प्रशासनाने सदर मागणीची तात्काळ दखल न घेतल्यास जर प्रशासनाने सदर मागणीची तात्काळ दखल घेतली नाही तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने सबंध मराठवाड्यात जन आंदोलन छेडण्यात येईल, असा प्रशासनाला इशारा दिलाय. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना चंद्रकांत खरात सर म्हणाले की सतत कुरेशी समाज बांधवासह जनावरांचा व्यापार करणाऱ्या व्यावसायिकांवर अन्याय होत असल्यामुळे कुरेशी समाज बांधव आणि व्यापाऱ्यांनी बंद पुकारल्यामुळे सध्या व्यापारी आणि शेतकरी यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्याकरिता शासनाने तात्काळ सदर मागणीची दखल घ्यावी. लेखी निवेदनाच्या प्रती तहसीलदार केज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, जिल्हाधिकारी बीड यांना दिलेले आहे. सदर मागणीचे निवेदन हे केज तहसीलचे तहसीलदार राकेश गिड्डे यांनी स्वीकारले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
व्हायला पाहिजे असे आमची मागणी.
आणि जर या 8-10 दिवसामध्ये जर हा प्रश्न त्यांनी मार्गी लावला नाही, जनावरांचे जर पंचनामे झाले नाहीत आणि त्यांना जर चारा दिला नाही किंवा त्यासाठी अनुदान 20,000 रुपयाचं जर दिलं नाही, तर आपण असं सांगितलं की ते जनावरं या तहसील कार्यालयात आणून बांधली जातील आणि शासनाच्या या निर्णयाचा निषेध केला जाईल.
बांधली जातील. त्या जनावरांचा शासनानेच म्हणजे हे करावं, व्यवस्था करावी.
जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहेत त्या संबंध मराठवाडा?
नाही, मराठवाडा मी एक संघटक आहे, मराठवाड्याचं नेतृत्व करतो आणि त्या मराठवाड्यामध्ये, संबंध मराठवाड्यामध्ये आम्ही ह्या आंदोलनाचे पडसाद उमटणार आहे.
सर, कुरेशी समाज बांधव असेल, व्यापारी बांधव असतील, त्यांचं असं एक म्हणणं आहे आणि आरोप करतात की गो रक्षक जे आहेत गोरक्षणाच्या खाली त्यांची लूटमार केली जात आहे. तो आरोप त्यांचा कसा वाटतो?
नक्कीच, कारण ज्या ज्या वेळेस या जनावरांची विक्री होते, विक्री ते टेम्पोमध्ये ट्रकमध्ये भरले जातात, त्यावेळेस जे भाकड जनावरं आहेत ते जनावरं काय इतर लोक, इतर जे हे आहेत लोक आहेत ते ते जनावराला अडवतात आणि अडवून कुठंतरी गोशाळेच्या नावाखाली त्या जनावराला घेऊन जातात आणि विनाकारण ह्या कुरेशी समाजावर अन्याय करतात. जे त्यांचं कुरेशी समाजाचं म्हणणं आहे की जर अहो आम्ही एखादी गाय वगैरे नेली, अगर तिची काही कत्तल केली तर तुम्ही आमच्यावर निश्चित गुन्हे दाखल करा, अगर जी पाहिजे ते आम्हाला पनिशमेंट द्या. पण असं काही न होता कुठल्याही प्रकारचं जनावरं टेम्पोमध्ये दिसले की हे लोक त्यांना अडवतात, त्यांना हाणमार करतात आणि गोशाळेच्या नावाखाली कोणत्या ठिकाणी घेऊन जातात याचा सुद्धा तपास लागत नाही. म्हणून या समाजाने वैतागून या कुरेशी समाजानं हे आंदोलन पुकारलेलं आहे.
परंतु या आंदोलनामुळं मग आता गोवंशच्या व्यतिरिक्त जे काही म्हशी असतील, शेळ्या असतील, हा सुद्धा याच्यावर सुद्धा खरेदी विक्रीवर परिणाम झालेला दिसतोय सध्या.
नक्कीच, कारण जे शेळी असेल, दुग्ध व्यवसाय गाय असेल किंवा बैल असतील, हे जे व्यापार आहेत आज कारखान्यासाठी कारखाना करणारे लोक आपल्या भागामध्ये जास्त आहेत, त्यासाठी त्यांना बैलांची खरेदी करावंच लागते. तर ते सुद्धा जनावरांची खरेदी आज जवळच्या बाजारामध्ये जर पाहिलं तर ज्या ठिकाणी 100
मी बैल खरेदीसाठी आलो होतो इथं बाजारामध्ये आणि बैलांची खूप महागाई झालेली आहे आता सध्या, कारण की पेरणी टाईम पण आलेला आहे आपला, त्यामुळे सध्या बैल महागच झालेले.
काय वाटतं, ते गव्हर्नमेंटने जे बंदी आणलेली त्याच्यामुळे हे भाव वाढले का?
नाही, त्याच्यामुळं नाही, पण आता शेतीची कामं आल्यामुळे शेतीच्या बैलाला चांगला भाव चालला ना. जे बैल शेतीत जाते त्यांच्यासाठी ते बैलाला भाव चाललेला आहे. ते बंदीचा आणि याचा काही नाही, कारण की जे कटाईचे माल राहतो ते कटाईचा वेगळा राहतो आणि जे कामासाठी राहते ते वेगळे राहते.
आपलं नाव सांगा.
माझं नाव दिगंबर बाजीराव झाले, पिंपळगाव रंगदेव.
कुठून आले? बोला.
दुधाला भाव नाही आहे, चारा पाणी पुरत नाही करायला, हिला जास्त महाग झालेली आहे, त्या हिशोबानं विकायला आणलेले आहे.
विकत आणलेले.
हा, नाही, भाव भेटत नाही, त्याच्यामुळेच उभे आहेत.
काय भाव भेटते का मग ते?
गव्हर्नमेंटने जी बंदी आणली त्याच्याबद्दल आपला काय मत आहे?
हा, त्याच्याबद्दल काय ते सगळेच लोक काही करू शकत नाही, त्याला आपण काय करू शकणार आहे. आता सकाळपासून आलेलो, 12 वाजले, 12 वाजेपर्यंत बाजारात उभा आहे, कोणी घेत नाही, कोणी विचारत नाही.
काहीच नाही, एकही गिराक नाही आलं.
हा
की कोणते जोडे आहे तुमचे?
हा, हे दोन.
हे दोन जोडे आहेत.
हा,
काय भाव किती
कुठून आले आपण?
शिसारकडे भराडी.
मराठीतून.
हा
काय भाव आहे तुमचे? जाफरी भैसे आहे काय?
हा,
आपलं नाव सांगा.
सोमीनाथ बागाजी राऊत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.